अक्षय तृतीया गेली, हप्ता मात्र काही आला नाही. आता बहिणींना एप्रिलचे पैसे कधी भेटणार हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. लाडकी बहीण योजना नावात किती गोडवा आहे, बरोबर ना? पण गोडवा फक्त नावापुरताच राहिलाय असं वाटायला लागलंय, कारण एप्रिल महिना संपला, अक्षय तृतीयाही गेली, पण बहिणींच्या खात्यात अजून एकही रुपया आलेला दिसत नाही. महायुती सरकारची ही बहुचर्चित योजना जिथं श्रेय सगळ्यांना घ्यावंसं वाटतंय, पण जबाबदारी घ्यायला मात्र कुणीच पुढे येत नाही. अक्षय तृतीया म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, या शुभ दिवशी हप्ता खात्यामध्ये येईल असं खुद्द सरकारकडून सांगण्यात आलं होतं, पण लाडक्या बहिणींचं खातं मात्र कोरच राहिलं. आता महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी समोर येऊन घोषणा केली आहे की एप्रिलचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. पण लवकर म्हणजे नेमकं कधी? एक दिवस, एक आठवडा की थेट पुढची अक्षय तृतीया, असं लाडक्या बहिणींकडून विचारण्यात येत आहे. कारण सरकारचं नेहमीच झालंय, धीर धरा आणि वाट बघा. सरकार योजनेचा ढोल तर जोरात पिटतंय, पण त्यात कडमडायचं काम मात्र सामान्य लाडक्या बहिणींना करायला लागतंय. आता प्रश्न एवढाच उठतो की योजना लाडकी राहणार की त्या योजनेची वाट लागणार? असो, सरकार लवकरात लवकर पैसे जमा करेल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ही अपेक्षा करूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.